वंजारी सेवा संघ असोसिएशन यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या सर्व अधि- अधिकृत उमेदवारांना बिनशर्त पाठिंबा देण्यात येत आहे. जोरदार घोषणा द्यायच्यात, शिवसेना भाजपा रिपाई महायुतीचा.
असा आपण सर्वांनी प्रयत्न करतो, सर्वांना रिक्वेस्ट करतो की आपण ते काम करायचं आहे आणि थांबतो.
महाराज की जय. आपल्या चे उमेदवार विजयाताई पोटे, हेमा नरेंद्र पवार, संदीपजी गायकर यांच्या एका छोट्या विनंतीवरती ताई आज या कल्याणमध्ये आलेल्या, मनापासून त्यांचे मी पहिल्यांदा धन्यवाद. ताईंनी नेहमीच एका भावासारखं प्रेम संस्कारामध्ये आम्ही खरं घडलो. आता आमचे शिवाजी आव्हाड ताईंना गाडीमध्ये सांगत होते की ताई शिवाजी आव्हाडांनी या ठिकाणी करून दिली आणि खऱ्या अर्थाने ताईंचा एक विकास म्हणून ताईंनी भारतीय जनता पार्टीची पताका आणखी जोरामध्ये फडकवण्याकरता लिमिटेड नाहीये. कारण मुंडे साहेबांचं म्हणणं असं होतं की आपला सर्व समाज हा आपला आहे आणि या सगळ्या समाजाकरता.
पूर्ण जवळपास महाराष्ट्रात बऱ्याच महत्त्वाच्या शहरांमध्ये सभा घेतल्या. नाशिक आहे, पुणे आहे, पिंपरी चिंचवड आहे, इचलकरंजी आहे, आज कल्याण डोंबिवलीमध्ये आलेली आहे, नांदेडमध्ये गेले. अ, बऱ्याच ठिकाणी मी पाहते प्रचंड चांगला प्रतिसाद हा भारतीय जनता पार्टीला आहे. ज्या ज्या ठिकाणी युती आहे, जसं आता कल्याण डोंबिवलीमध्ये भाजप शिवसेना युती आहे, रिपाई बरोबर आमची युती आहे, इथे सुद्धा मला मोठ्या चांगला प्रतिसाद दिसतोय आणि एक आमचे नगरसेवक देखील इथे बिनविरोध झालेले आहेत. त्यामुळं सत्ता बनवण्याबद्दल खूपच आमच्या मनामध्ये आत्मविश्वास आहे. मला पाहायला जमलंच नाही कारण मी माझ्या माझ्या प्रचारांमध्ये व्यस्त आहे. आत्ताच नुक-, न-, नगरपालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये आम्ही नंबर एकचा पक्ष झालेलो आहोत आणि, अ, त्यामुळे आम्ही आताही नंबर एकचा पक्ष होण्यासाठी काम करत आहोत, पब्लिकमध्ये जात आहोत, आम्ही जे काम केले ते नेत आहोत. त्यामुळे मला वाटतं आम्ही एक, अ, आव्हान आहे. भारतीय जनता पार्टी आज देशामध्ये तिसऱ्यांदा सरकार आणलेलं आहे. अनेक राज्यामध्ये आम्ही अनेक, अ, सरकार स्थापन केली आहेत. महाराष्ट्रात आपलं सरकार आहे, बऱ्याच स्थानिक स्वराज्य संस्थेत सरकार आहे. ही आमची शक्ती आहे, लोकांचा आमच्यावर विश्वास आहे. त्यामुळे मला नाही वाटत कुठल्या गोष्टीकडे लक्ष द्यायची गरज आहे.
पण राज ठाकरे यांनी सभा घेतलेली आणि तुम्ही ज्या पद्धतीने सांगितले की बिनविरोध आले, त्या बिनविरोधाला मोठ्या आमिष दाखवलं गेलं, अनेक जणांचे पैशाचे अ, पैसे देण्यात आले, मागणी करण्यात आली, असे अनेक आरोप केले. तुम्ही कसं पाहता या दोन्ही बाजूच्या आरोपांकडे?
मी, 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 मी फक्त एवढंच पाहते की मी माझ्या लोकांमध्ये जाते, आमच्या सरकारचं काम मांडते आणि त्याच्यावर ते विश्वास ठेवतायत, आम्हाला दरवेळी विजयच देत आहेत. त्यामुळे मला वाटतं लोकशाहीमध्ये हा कौल आहे आणि तोच कौल सर्वात महत्त्वाचा आहे.
मुंबई महानगरपालिका झाली, इतर महानगरपालिका, काय विश्वास आहे, कशा पद्धतीने माहे?
सर्व, सर्व ठिकाणी आमचा विजय होईल हा विश्वास.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.